नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार आपण समोरील माहिती आपल्याला देणार आहोत. त्याने सांगितले होते मागील चार दिवसा अगोदरच की उद्या परवापासूनच धुळीचं वातावरण हे विदर्भामध्ये तयार होणार आहे. त्यासंबंधित आज सकाळपासूनच सात वाजतापासूनच समोर संपूर्ण आमच्या भागामध्ये हे धुळीचं वातावरण असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, सत्यात उतरवणारा अंदाज शेतकरी पुत्राचा म्हणजे पंजाब डख साहेब. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर चला सुरू कर सुरू करूया समोरील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, पंजाब डख साहेब याने सांगितलेल्या अंदाजानुसार हा तंतोतंत खरा ठरला आणि त्यांनी या अंदाजानुसार हे देखील सांगितले होते की जर आपल्या शेतामध्ये धुई धुके जर पडले तर समजून जायचं इथून चार आठ दिवस पावसाचे वातावरण नाही आहे. धुई आली तर समजायचं पावसाचा हा खंड पडलेला आहे. हा देखील अंदाज त्यांनी अनेकदा दिला आहे. आमच्या वर्तमान बातम्यामध्ये प्रसारित अनेक करण्या अनेक कार्यक्रमात त्यांनी बोलताना देखील सांगितलं होतं की शेतकऱ्यांना निसर्गाचा संकेत हा आपल्याला खरा ठरू शकतो, त्यामुळे हा देखील अंदाज सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावा असा देखील त्यांनी अंदाज सांगितलेला. तर बघू शकता आपण आपल्या शेतामध्ये पूर्ण धुईचं वातावरण आणि जानेवारीच्या तीन तारखेच्या नंतर का वातावरणामध्ये बदल झाल्यास त्या देखील अंदाज तुम्हाला देण्यात येईल. धन्यवाद.